मौज दिवाळी अंक दोन हजार वीस. Ek Darshan Afganistanche. लेखक मिलिंद बोकील. एक. माझा मित्र जॉर्ज चिरा एकदा सहज बोलता बोलता म्हणाला की अफगाणिस्तानमधल्या एखाद्या प्रकल्पाचं मूल्यांकन म्हणजे इव्हॅल्युएशन करायची वेळ आली तर तू ते करशील का? मी हो म्हणालो आणि विसरून गेलो. मला वाटलं जॉर्ज मस्करी करत असेल, कारण अफगाणिस्तान हा अत्यंत असुरक्षित देश. सुखासुखी तिथे कोणी जात नाही. तिथे जायची माझी तयारी आहे का ते तो नुसतं चाचपून बघत असेल. जॉर्ज माझा फार जुना मित्र. तो दीर्घकाळ पुण्यामध्ये तेरे देस होम्स या जर्मन संस्थेच्या दक्षिण आशियाई कार्यालयाचा प्रमुख होता. आता निवृत्त झाला असला तरी त्यांच्यासाठी सल्लागार म्हणून काम करत होता. मात्र एके दिवशी त्यानं खरोखरच तसा प्रस्ताव आणला. तो म्हणाला की अफगाणिस्तानमध्ये जे आर एस नावाची संस्था तिथल्या निर्वासित मुलांसाठी एक प्रकल्प राबवत आहे. त्या प्रकल्पाचं मूल्यांकन त्यांना करायचं आहे. या प्रकल्पाला जर्मन सरकार मदत करतं. दहा बारा दिवसांचं काम आहे, करतोस का? पूर्वी हो म्हणून बसलो होतो, त्यामुळे आता माघार घेण्याचा प्रश्नच नव्हता. तयारी केली. प्रकल्पाची सगळी माहिती त्यांनी पाठवली. त्याप्रमाणे मूल्यांकनाचा आराखडा तयार केला. मुख्य मुद्दा व्हिसा मिळवण्याचा होता. अफगाणिस्तान आणि भारत यांचे संबंध चांगले असल्यानं आपल्याला व्हिसा फी पडत नाही, पण तिथली परिस्थिती असुरक्षित असल्यानं व्हिसा मिळायला अडचण येऊ शकते. मात्र जे आर एसचं तिथल्या सरकारमध्ये वजन असल्यानं ती समस्या आली नाही. दिल्लीत दोन दिवस थांबून व्हिसा घेतला आणि तिथूनच काबूलला गेलो. तारीख होती सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीस. जे आर एस म्हणजे Jesuit refugee service. Jesuit missionary सर्व देशांमध्ये शैक्षणिक संस्था चालवतात हे बहुतेकांना माहीत असेल. आपल्याकडेही प्रत्येक मोठ्या शहरात जेझुइटांनी चालवलेल्या इंग्रजी शिक्षण संस्था आहेत. सेंट झेवियर्स, सेंट व्हिन्सेंट इत्यादी. त्यामध्ये श्रीमंत प्रतिष्ठित कुटुंबामधली मुलं शिकत असतात. जेझुइटांचा मूळ उद्देश खरं तर गरीब उपेक्षित वर्गातील मुलांना इंग्रजी शिक्षण देण्याचा होता. पण भारतातल्या इंग्रजी शिक्षणावर इथल्या उच्चवर्गीयांनी मिरासदारी मिळवल्यानं आता ह्या संस्थांमध्ये बव्हंशी श्रीमंत वर्गातलीच मुलं असतात. मात्र जेझुइटांच्या कामाचं स्वरूप फक्त शिक्षणापुरतं मर्यादित नाही. जिथे अन्याय, शोषण, अवहेलना दिसते त्या विरोधातही जेझुइट फादर्स काम करताना दिसतात.
त्यापैकीच एकानं व्हिएतनाम युद्धामधल्या निर्वासितांना मदत करण्यासाठी जे आर एस ही संस्था काढली आणि नंतर तिचं काम जगातल्या अनेक देशांमध्ये, विशेषतः जिथे निर्वासितांचा प्रश्न होता अशा विभागांमध्ये पसरलं. अफगाणिस्तानमध्ये तर ते असणं आवश्यकच होतं, कारण देशातल्या अंतर्गत यादवीमुळे विसाव्या शतकाच्या अखेरीस सुमारे पंचवीस ते तीस टक्के लोकसंख्या ही परागंदा झाली होती. ते गेले होते मुख्यतः इराण आणि पाकिस्तानमध्ये. तालिबान राजवटीचा बिमोड झाल्यानंतर साधारण दोन हजार पाच पासून हे सर्व लोक अफगाणिस्तानमध्ये हळूहळू परत यायला लागले. या निर्वासितांचे मुख्य प्रवाहात सामिलीकरण सुलभ व्हावे म्हणून जे आर एसनं त्यांची वस्ती प्रामुख्यानं जिथे होती त्या प्रांतांमध्ये पूरक शिक्षण केंद्र सुरू केली होती, ज्यामध्ये मुख्यतः इंग्रजी भाषेचं आणि त्याला जोडून विज्ञान, गणित, संगणकाचं शिक्षण दिलं जात होतं. सोबत काही ठिकाणी व्यवसाय प्रशिक्षणाचीही केंद्र होती. आपल्याकडे जशी सीईटी असते तशीच अफगाणिस्तानात कॉन्कूर नावाची राष्ट्रीय परीक्षा असते. बारावी झाल्यावर ती देता येते. तिच्यामध्ये जर चांगले गुण मिळवले तर सरकारी विद्यापीठात प्रवेश मिळतो. शिवाय जे टॉपर्स असतात त्यांना परदेशी जाण्याची शिष्यवृत्ती मिळते. भारत सरकार दरवर्षी अशा सुमारे एक हजार शिष्यवृत्त्या अफगाण विद्यार्थ्यांना देते. अफगाणिस्तानातली एक चांगली गोष्ट म्हणजे बारावी पर्यंतचं शिक्षण तर सर्वांना मोफत आहेच, पण कॉन्कूर परीक्षा पास झाली तर विद्यापीठातल्या अभ्यासक्रमालाही शुल्क भरावं लागत नाही. कॉन्कूरचं हे महत्त्व जाणून जे आर एस कॉन्कूरसाठीचेही विशेष वर्ग आयोजित करत होती. काबूल आणि इतर मोठ्या शहरात कॉन्कूरचे खाजगी क्लासेस असतात, पण गरीब वंचित वर्गातील मुलांना त्याची फी परवडत नाही. अशांसाठी जे आर एसचे हे वर्ग फारच लाभदायी होते. दोन. काबूल विमानतळावर तेरे देस होम्सचा प्रोजेक्ट ऑफिसर खालिद सदात माझी वाट बघत होता.
Sample complete. Ready to continue?